मित्रांनो, कोकणकर सुहास या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि आज गणपतीचं विसर्जन आहे आणि आम्ही चाललो आहे विहिरीवरती पोहायला, कारण का ऊन मस्त पडलं, कारण आल्यापासून कंटिन्यू पाऊस होता, त्यामुळे पोहायला विहिरीवरती गेलो नाही आणि आता आपण पोहायला चाललो आहे. हे बघा, इथून आपल्याला मागे जायचं आहे आणि चला पुढचा व्हिडिओ बघत राहा. आजचं विसर्जन वगैरे सगळं तुम्हाला ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बाजूचं बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. चला पुढचा व्हिडिओ बघूया. हे बघा, हे पूर्ण मस्त हिरवंगार झालं आहे आणि पूर्ण पावसाळ्यामध्ये असाच निसर्ग असतो कोकणामध्ये. हे बघा, इथे बैल चरत आहे, गाई आहेत. चल दादू, नीट बांधावरनच चाल, नाही तर मग पाय जाईल आतमध्ये. शिव आरामात. चला या वाटेने जाऊया पुढे आपण. तिकडनं आपलं शॉर्टकट आहे, पण आता पाणी जास्त आहे तिकडे, पूर्ण गवतच गवत आहे. जिथे बाबू वाट आहे तिथून चाल सार्थक. हा चला, तर वीरच्या जवळ आलोय आपण. गोल्डे पाण्यामध्ये गेला. ये पोहतोय कसा बा गोल्डी आमचा. या गोल्डे, ए गोल्डे,
आम्ही कुठे हो?
इथूनच.
डोकनाचे.
गोल्डी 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 बघ इकडे आहे. गोल्डी पाण्याची मजा घेतोय.
चल ना.
हे बघ, मस्त पाणी.
या पाण्यात चल चल. मग मस्त पोहलो असतो इथे. इथे मस्त चिव पोहलो असतो ग बसून चांगले.
आणि इथे जेव्हा पूर येतो तेव्हाचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे.
माझी चप्पल उडून गेली ना माझी.
आणि ही विहीर इकडे हे बघा पूर्ण भरले आता. आणि आता इथे आपण पोहणार आहे. गोल्डे, ए गोल्डे, पूर्ण तयार झाली पोहायची. आता आपण टाकायची उडी आतमध्ये.
लागेल काय मला लय गुद.
चल बाबू सार्थक, तू टाक ना उडी.
नाही नाही, मी नाही बाबा, मी आंघोळ केली.
शिव
नमस्कार नमस्कार
<laughs> चल टाक
नमस्कार मित्रांनो, हा माझ्या काकाचा चॅनल आहे आणि तुम्ही ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.
भाऊ, मार. अरे मागे हो दादू, तू मागे हो. थंड आहे का पाणी? नाही. आणि मित्रांनो, गावाला या विहिरीमध्ये पोहायची जी मजा ही काहीतरी वेगळीच असते. कधी आलात तर नक्की अनुभवा. गोल्डे, मारू का रे? हा.
मित्रांनो, इथे माझ्या पप्पांनी मला फोन दिला आहे. तर हे बघा, आता मी इथे पाण्यात आलो आहे. एक नंबर मजा वाटते मला. हा हा हा, बघा पाण्याचा प्रेशर बघा जरा. हे बघा.
मला तरी
काय पाण्याचं प्रेशर आहे. ही बघा, ही बघा, इथे ही पण पाण्यात उतरली आहे. मित्रांनो, हे बघा, इथे ही मासे पकडायची प्रयास करत आहे. हे बघा, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ मास, तो मासा बघ, चिव, मासा बघ. तो बघ गेला बघ ना आता.
हा बघ.
नाही, नाही भेटला.
तर मित्रांनो, इथे सारखे आपण मासे म्हणजे असे पकडायला सुरुवात केली, येतच ते सारखे.
1 2 3.
तर मित्रांनो, इथे एक कॉम्पिटिशन चालू आहे. जो जास्त वेळ पाण्यात असेल तो जिंकला. बघूया आता कोण गेला. दोघं पण उडी मारले आता दोघांनी. अरे बापरे, पप्पा पहिले आले बाहेर.
आणि बस, माझा काका आहे तो.
काका अजून नाही आला, आता काका आला.
कुठली तर गडबड लागली. चलो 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 चलो, जल्दी चल चल, बसतो इथेच. हा चल ये. टाकणार आहे, टाकणार आहे. तुम्ही चालत आलात. बाय.
मी डोंबिवली जाणार नाही.
ओरड ना.
गणपती बाप्पा.
मोरया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मराठमोळा युट्यूब चॅनलमध्ये.
गेला, गेला, गेला.
आज आम्ही तुम्हाला हे केलेलं आहे.
मागे उघडलाय ना?
मंग्या.
अरे हे काय मगाशीच. मोरया.
चिओ
कोकणकर सुहास वाघे, कोकणकर सुहास वाघे, युट्यूबर कोकणकर सुहास वाघे.
आहेत ना आजोबा?
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
ए मंग्या, ए बंड्या, तू तिकीट काढली? काढतो ना रे, तुला काय जाऊ दे, कॅन्सल कर.
गणपती कसा पुढे जाणार, पुढे जाणार इथं.
त्यांना थांबाय सांग.
पाट नाही, एक साईडला हे नाही, हे एक साईडला हे नाही. जाऊ दे, पुढच्या वर्षी नवीन.
हे पुढे तिकडे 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 कर. हे तीनदा बुडाव, तीनदा
हे काय नाही होत, तीनदा बिनदा
हात काढ, हात काढ.
पाच कर इथं.
मोरया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही
आमचा असा असतो, आमचा एकच असतो. बोललो बोललो.
मित्रांनो, आपलं विसर्जन झालं आणि आता आपण खाली पालगडला आलो, दोन्ही दुकानचे ते 7-12 हॉटेलचे ते. हे बघा. आणि आपण उद्या सकाळी मुंबईसाठी निघणार आहोत. ते आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करूया. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. मित्रांनो, गर्दी बघा किती येते आपल्याकडे आणि सगळे पब्लिक निघाले आता चाकरमणी सगळे मुंबईला. फुल जाम. हॅलो मित्रांनो, आता आपण परतीचा प्रवास सुरू केला आहे मुंबईला जाण्यासाठी आणि बघूया आपल्याला कुठे ट्रॅफिक वगैरे मिळते का. अजूनपर्यंत तरी नाही भेटले. आणि आताच आपण मानगाव क्रॉस केलेलं आहे. मित्रांनो, मानगावला थांबलो आपण CNG भरायला आणि CNGला लाईन एवढी नाही आहे जास्त, एक 4-5 गाड्या आहेत फक्त. आणि मानगावला CNG भरल्याच्यानंतर आपली गाडी पूर्ण पनवेलपर्यंत जाईल आरामात. मित्रांनो, आता वाजलेत 9 आणि आपण पेनला पोचलोय नाश्ता करून. बघूया अजून किती वेळ लागतो पोचायला आपल्याला. मित्रांनो, आपण आता खारघरला पोचलोय. ट्रॅफिक तर अजून काही भेटली नाही आपल्याला. आणि सकाळी 4:30ला निघालो, 4:30 4:45, आणि आता वाजलेत 9:30. म्हणजे आमचा प्रवास एकदम जबरदस्त झाला आहे सकाळचा. आता इथून पुढे बघूया किती वेळ लागतोय.